मम्मी आता काय बटाटा टाकून गेली, मोकळे करायचंय ना. आणि इथं न्याने छान बिस्किट खाते या.
मम्मी गेले दोन. मम्मी म्हणली कर बटाटे, म्हणून बटाटे करत असते.
भाजी टाकली कराय. बाप्पा आलं. आणि मम्मी कुठे? हां, दोन धुयाला गेली मम्मी. मम्मी काय करते या? काय करते?
कपडे धुती. तिला म्हणलं बटाटा करतवर मी धुती धुणं. सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सकाळची पारी कामाची गडबड असते. तिच्या मागं म्हणल्यावर घरी बांधली का तिकडे करते ती पता नाही.
हम्म.
मस्तपैकी गाई धुतली काय सोनं हो ना.
हम्म.
गाई धुतली आहे मस्त एकमेकाला जाऊन काढावं लागेल की. लागल्यात कोंबड्या ओरडायला. बापू आल्या तर बापू काय म्हणतात बघूया एकदा. बापूची झलक होऊन दी. बरेच दिवस झालं बापू व्हिडिओ मध्ये नाही. सारखं बापू कुठे गेला.
हम्म. हम्म. असं दुखी मम्मी धुणं. बाप्पू आला.
काय रे?
हा, जेवायची तयारी आता.
हा, पाणी न्यायचंय वर रानात. हा.
हम्म.
हम्म.
तुम्ही लय दिवस झाला व्हिडिओ दिसला नाही ती म्हणलं.
असू द्या, काय चाललंय समद्याच? हो, समधी आपलं आहे का बरी समधी पदशीर? हो, तेवढं सांगा, सुखी असावं समधी होय ज्ञानू. हा, आणि काय नाही, आता आमच्या घरची बडबड जरा गेली राशीनला होय.
आजी गेली आता लग्नाला रविवारी.
किरकिर लग्नाला आता ती येईल नाही यार हो.
नाना मामाचं लग्न, नाना मामाच्या पोराचं लग्न आहे.
हा? पोराचं हर्षाचं लग्न आहे. हर्षद म्हणते ती त्याला. त्याचं आहे लग्न रविवारी. मग ते आपलं लग्नाला मी बी जाणार आहे, पण लगेच येणार आहे माघारी होय आम्ही.
सगळीजण रविवारी जाणार आहे.
हा, गोट्या घरी नाही आमचा रवी रवी हो तुम्ही.
पप्पा गेलात पालखीला.
पालखीला गेलाय तो. काय नाही, पदशीर बापूचं पटलं तर टाका कमेंट ही काकू मामा आप्पा ही आका. हा, पोरी सोरीनं तुम्ही बी बघता लागा टाके जा का बाबा आपलं. हा, तुमच्या ह्यान्या होय.
Bye bye.
हा, बाय बाय.